भोनगावच्या सुपुत्रांनी गावाचा नावलौकिक वाढवला. ठाणेदार प्रवीणजी लिंगाडे. पत्रकार क्षेत्रात उत्कृष्ट कामगिरी करीत सर्वसामान्य नागरिकांना न्याय देत भोनगावच्या आदर्श सुपुत्रांनी गावाचा नावलौकिक वाढवला, असे प्रतिपादन ग्रामीण पोस्टचे ठाणेदार प्रवीण लिंगाडे यांनी आयोजित सत्कार कार्यक्रमादरम्यान काढले. पत्रकार दिन व पोलीस वर्धापन दिनाचे औचित्य साधत भोनगावच्या नागरिकांनी गावातील आदर्श पत्रकारांचा व ठाणेदार प्रवीणजी लिंगाडे यांचा सत्कार 5 जानेवारी रोजी आयोजित केला होता. यावेळी ते बोलत होते. पोलीस वर्धापन दिनानिमित्त ठाणेदार प्रवीण लिंगाडे, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर राज्यस्तरीय उत्कृष्ट पत्रकारिता पुरस्कार मिळाल्याबद्दल नारायण दाभाडे तसेच मराठी पत्रकार परिषद संलग्नित डिजिटल मीडिया पत्रकार परिषदेच्या राज्य उपाध्यक्षपदी नियुक्ती झाल्याबद्दल अनिलजी उंबरकर यांचा पत्रकार दिनानिमित्त भोनगाव ग्रामपंचायत कार्यालय व गावकऱ्यांच्या वतीने सत्कार सोहळा आयोजित केला होता. प्रारंभी क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांच्या प्रतिमेचे पूजन करण्यात आले. याप्रसंगी रामदास शेळके, विलासराव शेळके, सत्यनारायण राठी, युवासेना तालुकाध्यक्ष उमेश शेळके, अनिल शेळके, सत्यवान मोरखडे, अनंता शेळके, प्रवीण कोल्हे, राहुल मुरहे, वैभव पातोंडे, अनिल राजगुरे, तुळशीराम रताळे, रमेश भगत, अर्जुन मोरखडे, तानाजी अप्तुरकार, आशिष पांडे, विठ्ठल भामद्रे, संजय अप्तुरकार, गजानन रताळे, साहेबराव दाभाडे, अमोल शेळके, विनोद शेळके, अमोल मोरखडे, शिवाजी आढाव आदींसह गावकरी मोठ्या संख्येने उपस्थित होते. कार्यक्रमाचे उपस्थित संचालन लक्ष्मणराव गवई यांनी केले.
आपल्या या ठिकाणी सर्वांचं या ठिकाणी मनापासून स्वागत करतो. आज आपल्याच गावचे पत्रकार नारायणरावजी दाभाडे आणि भाऊ उमरकर आज सन्मान होतो, राज्य लेवलला सन्मान, अतिशय महत्वाचा विषय आहे आपल्या गावासाठी. नारायणभाऊ दाभाडे यांची डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जो पुरस्कार असते, राज्यस्तरीय पुरस्कार त्यांना मिळालेला आहे. त्याच पद्धतीनं अनिल भाऊ उमरकर यांना डिजिटल मीडिया परिषद म्हणजे उपाध्यक्ष म्हणून त्यांची त्या ठिकाणी निवड झालेली आहे. त्या भोनगावच्या साठी अतिशय गर्वाची, अभिमानाची गोष्ट या ठिकाणी आहे. म्हणून त्यांचा आज या ठिकाणी आपण आपल्या सर्वांच्या वतीनं या ठिकाणी सत्काराचं आयोजन या ठिकाणी आपण केलेलं आहे. अशा या सत्कार समारंभाच्या कार्यक्रमासाठी आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्षस्थान भूषवण्यासाठी आनंद आपल्या शेगाव ग्रामीण पोलीस स्टेशनचे कर्तव्यदक्ष ठाणेदार आदरणीय लिंगाडे साहेब हे आपलं अध्यक्षस्थान स्वीकारतील अशी मी त्यांना.
ज्यांनी या देशामध्ये महिलांना स्वतंत्र अधिकार दिला, महिलांना वातावरणात स्वतःच्या पायावर उभे राहण्यासाठी अधिकार दिला, अशा सावित्रीबाई फुले यांची जयंती या महिन्यात 1 जानेवारीला या ठिकाणी चालू आहे. आणि म्हणून मी याच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष आदरणीय ठाणेदार साहेबांना विनंती करतो की त्यांनी सावित्रीबाई फुले यांच्या प्रतिमेला पूजन करावं. सावित्रीबाई फुलेंचा. खऱ्या अर्थानं ज्यांच्याकडे देशाची, राज्याची, गावाची, तालुक्याची संरक्षणाची जबाबदारी असते, त्यांच्यामध्ये आपण बसणं, समन्वय घडवून आणणं, चर्चा करणं हे गावाच्या शांतता ठेवण्याच्या ही लक्षणं आहेत. अतिशय आनंदाचा दिवस त्या ठिकाणी मित्र मित्र आज आहे. विशेषतः पोलीस वर्धापन दिन सप्ताह चालू आहे आणि या सप्ताहानिमित्तानं साहेब आपल्यामध्ये आले. साहेबांचं संपूर्ण भोनगाव विषयाच्या वतीनं मी मनापासून हार्दिक स्वागत करतो. या ठिकाणी आमचे ग्रामपंचायतचे माजी सरपंच आमचे मित्र सत्यवान भाऊ मोरखडे यांना विनंती करतो की त्यांनी आदरणीय ठाणेदार साहेबांचा शाल श्रीफळ देऊन या ठिकाणी सत्कार करावा. आदरणीय रामदास भाऊ शेळके यांचं स्वागत राहुल मोरे करतील अशी मी त्यांना विनंती. जर चांगलं काम केलं, समाजामध्ये अतिशय चांगल्या पद्धतीनं आपण वावरलो, वागलो तर निश्चितच आपल्याला सन्मान मिळतो. आणि म्हणून याच पद्धतीनं आपल्या गावाचे रत्न, आपल्या गावाचे पत्रकार अनिल उंबरकर, नारायण दाभाडे हे पत्रकारितेच्या माध्यमातून त्यांनी आपलं नाव राज्य पातळीवर उज्ज्वल केलं.
हा अतिशय अभिमानाची गोष्ट आपल्या गावासाठी आहे, तालुक्यासाठी आहे, जिल्ह्यासाठी आहे. आणि म्हणून चांगलं काम करत असताना त्या कामाची पावती निश्चितच आपल्याला मिळते. कोणाला लवकर मिळते, कोणाला उशीर लागते. अशा पद्धतीने चांगलं काम करत राहावं म्हणजे एक वेळ आपल्यालाही या ठिकाणी आपला सन्मान होऊ शकतो. आणि आपण ज्यांच्या कार्यक्रमासाठी हा कार्यक्रम ठेवला असे सत्कार मूर्ती, ज्यांची डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर राज्यस्तरीय पुरस्कार ज्यांनी मिळवला असे आमचे मित्र आदरणीय नारायण भाऊ दाभाडे यांचा सत्कार करण्यासाठी मी आमंत्रित करतो आपल्या तालुक्याचे कर्तव्यदक्ष ठाणेदार आदरणीय ठाणेदार साहेब यांना विनंती करतो की नारायण भाऊ दाभाडे यांचा त्यांनी शाल श्रीफळ सत्कार करावा. परिस्थिती अतिशय हलाखीची होती. अशा परिस्थितीमध्ये ते शिकले, मोठे झाले आणि एक दमदार नेतृत्व, दमदार पत्रकार त्यांची ख्याती आहे. असे आपले भोनगावचे दुसरं रत्न आदरणीय अनिल भाऊ उंबरकर यांचा सुद्धा या ठिकाणी सन्मान सत्कार व्हावा, त्यासाठी मी आदरणीय लिंगाडे साहेबांना आमंत्रित करतो की त्यांनी अनिल भाऊ उंबरकर यांचा शाल सत्कार करावा. ज्यांना आपण या ठिकाणी सत्काराच्या समारंभासाठी आपण अध्यक्षस्थान या ठिकाणी दिलं आणि साहेब आपल्या विनंतीला मान देऊन या ठिकाणी आले, तर मी सर्वांच्या वतीने आभार मानतो आणि साहेबांना विनंती करतो की साहेब आपण आपण मार्गदर्शन करा.
प्रथम क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले, श्री संत गजानन महाराज यांना अभिवादन करतो. बघितलं आणि आपले नारायणजी दाभाडे गुरुजी यांना जो पुरस्कार मिळालेला आहे, तसेच आपले उंबरकर दादा यांना सुद्धा जो डिजिटल मीडियाचा उपाध्यक्षाचा पुरस्कार मिळाला आहे, ही खरंच भोनगावसाठी कुठेतरी भोनगावचं नाव त्यांनी कुठेतरी म्हणजे नारायण दाभाडे कुठले आहे भोनगाव, उंबरकर गुरुजी कुठले आहे भोनगाव, म्हणजे गावाचं नाव एक आपल्या तिथं येते.